यांचा लाडका
सुटला या मैदानातला क्वार्टर फायनलचा फेरा सुटला. क्वार्टर फायनल मध्ये कोण पळतायत आणि 7 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. क्वार्टर फायनलचा 1 नंबरचा मान. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे 3 गाड्यामध्ये. शेवटच्या क्षणी बाजी कोण मारतोय? पड्याला भवानी आणि आड्याल राजा. अतिशय सुंदर अशी दोघात लढत झाली. आड्याला होता ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंड्याचा आणि पड्याल होता सोन्या ड्रायव्हर अभयच्या वाडीचा. दोघात लढत झाली. कॅमेराचा आधार घेऊन या ठिकाणी क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला जाईल. वळवा तत्पूर्वी फायनलचे बैलगाडी मालक गाड्या वळवा.
या ठिकाणी चिक्या आणि सर्जा, घोटकरांचा सर्जा आणि कारणकरांचा चिक्या, डिलाइट जर्नी
मुरलाप्पा.
माऊली, आपल्या लेकीनं घेतलेला 51 लाख रुपये किमतीचा राजा आता पळाला आणि तो क्वार्टर फायनल साठी पात्र झालता.
आणि ब्लॅक 250
अर्जुन फायनल साठी पात्र झाला. आता अर्जुन पळताना पाहायला दिसेल. आता राजा पळाला, ज्या राजानं खरेदी केल्याच्या दुसऱ्या दिवशी तुमच्या लेकीला महाराष्ट्र केसरीचा किताब दिला, तो राजा खऱ्या अर्थानं आज मैदानामध्ये पळाला.
घ्या फायनल लावून घ्या आणि गाडी मालक चालक जे गाड्या सोडून येत आहेत त्यांनी बाहेरून या. फायनल लावून घेतला जातो. एक वरती आहे एक स्वर्गीय रामदास सेठ पाटील, कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील, चौका ग्रुप कोचगाव अंबरनाथ यांचा भुंगा आणि राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिरले, ध्रुव काना पाटील यांचा मेहरबान. दोन वरती आहे एकविरा प्रसन्न अरुण पाटील, नाना प्रधान, जगदीश कोळी, एकनाथ पाटील घोट पनवेलकरांचा सर्जा आणि अजित जगताप, अमरशेठ जगताप, आदित्य डेव्हलपर्स कारणकरांचा चिक्या. तीन मध्ये सेवागिरी प्रसन्न कुमारी आर्या सुजित जगदाय पुसेगाव, देवांश अमित पाटील सुपणे आणि PU Ashish Patil Tondre Panvel यांचा बाजीराव आणि त्याच्याबरोबर आरव सचिन.